आता बातमी जाफराबाद तालुक्यातील महादेव मंदिराकडे जाणाऱ्याची रस्ता दुरवस्था पाहून भाविकांनी मोठी नाराजी व्यक्त केली. जाफराबाद शहरातील गौतम यांच्या मळ्यातील अत्यंत जुने महादेव मंदिराचे एक स्थान आहे. जाणाऱ्या येणाऱ्या रस्ता नसल्याने याची दुरवस्था पाहूनच भाविक मोठी नाराजी व्यक्त करत आहे. त्यामुळे मंदिराकडे जाण्यासाठी येण्यासाठी भाविकांना मोठी गैरसोय करावी लागते. त्याकडेच नगरपंचायत प्रशासन वेळेस लक्ष देऊन रस्ता तयार करावा अशी मागणी या भाविक भक्तांनी केली, परंतु असं होताना दिसत नाही. पुरातन काळातील हे महादेव मंदिर असून या ठिकाणी अनेक भाविक भक्त या दर्शनाला येतात, परंतु श्रावण महिना सुरू असताना देखील या रस्त्याचं काम मात्र आतापर्यंत अद्याप झालं नाही. ही मोठी दुःख या भाविकांनी बोलून दाखवले आहे.
सातशे आठशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. इथं हजारो भाविक दर्शनाला येतात. एक तर श्रावणचा महिना आहे, त्यात आम्ही नगरपंचायतकडे वारंवार रस्त्याच्या मुरुमासाठी मागणी करत आहे, परंतु ते सतत दुर्लक्ष करत आहे. याच्याकडे जाय, त्याच्याकडे जाय, नगरसेवककडे जाय, कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही आहे. आम्ही वारंवार सूचना दिल्या, रीतसर अर्ज दिले, तरी पण आमच्या मंदिराच्या रस्त्याची अजूनपर्यंत व्यवस्था करण्यात आलेली नाही. माझं एकच मागणं आहे का भो प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावं व आमच्या रस्त्याचा, आमच्या मंदिराला येणाऱ्या रस्त्याचा मार्ग मोकळा करावा व त्यावर मुरुम टाकून द्यावा. बस एवढीच आमची मागणी आहे.